लक्ष ठेवा. हा, रेडी? तळ्यात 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 तळ्यात. कंपनीची गॅरंटी देऊन सांगितलं होतं की मी म्हणलं होतं त्यांचा टेम्पो घाटात सुपायच्या पलटी करून दाखवणार. बया शिवाय कसलं पडलं. रेडी? गणपती बाप्पा, ओम साईराम. माऊली खूप साऱ्या शुभेच्छा. थोडं इकडे सारखं त्यांना जागा कमी आहे. भया वहिनी हलाय तयार नाही तसं काय इकडे. हा, रेडी का वहिनी? कडेच्या अश्विनी वहिनी रेडी ना? करू सुरुवात. तळ्यात आले सगळे? वा वा वा, तुम्ही उशिरा आले काय की. हा, रेडी? मळ्यात हो, खाली सोडा, कसं दिसतंय? चांगलं नाही दिसत ते, नका धरू. कशाला धरलं? साडी किती भारी आहे, असं धरायची काय गरज आहे का? अवघड आहे रे परमेश्वर, काय काय सांगावं मॅडम, बघा बरं. अ कडेच्या वहिनी लक्ष द्या. रेडी? तळ्यात. 3 नंबरच्या वहिनी उडी मारतायत. तुमने बुलाया मै चली आई. तसं नाही करायचं, दोन्ही एकदाच टाकायचे. ते जॅकेटवाल्या दोन्ही एकदाच टाका ना, चांगलं नाही वाटत ते. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हे बघ, आता जे जे पुढे आलेत ना ते आउट झाल्या. थांबा थांबा, पण एक डाव भूताचा. हा हो, आमची आजी म्हणली तुमच्याकडे बघितलं की ट्रायल म्हणून सांगा म्हटले. भारी रे, किती भांडायला हौश आहे त्या. हे ट्रायल होतं बस, तुम्ही आउट झाले म्हणून ट्रायल घेतलं, तुम्हाला घालवायचं नव्हतं लगेच. बरं रेडी? कळलं ना आपको? समज गए ना? हो पुढं माग बिचारी तीच गेली नाही जे जायला पाहिजे. रेडी? तळे पुढं येणे का मळे मागे जाणे का? हा रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात निघा. इधर से खाली जाने को रास्ता है हो. हाँ, चप्पल पहन के जाओ, चांगली है. और इनको काहीतरी द्यावा ना. कैसा लगा? अच्छा लगा. हा, देऊन टाका बिचारीला. गेली एकदाची बिचारी. सकाळी आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहील ना त्यांच्यावर खास आणि विशेष लक्ष ठेवा, कारण की त्यांचा सत्यनारायण उरकणार आहे. रेडी वहिनी? उत्तर पूजा सहित उरकणार आहे. रेडी? तळ्यात, बरोबर? तळ्यात तिथून रस्ता आहे खाली जायला. अजून कोण गेलं? तुम्ही गेले? मोठ्या वहिनी नाही गेल्या? मोठ्या म्हणजे थोरल्या. हा सर काय इकडं असू दे, एक डाव एक डाव तुमच्यासाठी. कुठं थोडं जावा ना पलीकडे वहिनी. हा, कुठं राहता तुम्ही?
खांद्यात.
कुठं हांगा?
खांगेश्वर महाराज.
कुठं ते कुठं आहे मला काय माहिती, म्हणजे सुप्यात कुठं?
खांगेश्वर महाराजाच्या मंदिराच्या मागं.
तिकडे राहता. बरं, ह्या पडणार किंवा आउट होणार आहेत. हा, रेडी वहिनी? मळ्यात या या या. नाही, उडी नाही मारली तर बक्षीस नाही. हा. Talyat Malyat तळ्यात तळ्यात नाही. रेडी? तळ्यात. बया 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 बया. अश्विनी वहिनी गेलो काय? या इकडे, या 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 इकडे हँडसमवाल्या. नाही नाही, असू द्या, चप्पल राहू द्या. तुम्ही या, तुम्हाला संधी देतो, तुम्हाला जागा ऍक्टिव्ह आहेत हो तुम्ही जरा. अश्विनी वहिनी तुमचं कधी किती वाजले तुमच्या? चालू आहे तुमचं, नवीन आहे ना, चार्जर असते त्याचा, नवीनचा, जुन्याचा नसते. थांबा मागे 2 मिनिटं, काय गडबड नाही. रेडी का बहिणी? हा, मळ्यात लक्ष ठेवा. हा, रेडी? तळ्यात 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 तळ्यात. कंपनीची गॅरंटी देऊन सांगितलं होतं की मी म्हणलं होतं त्यांचा टेम्पो घाटात सुप्याच्या पलटी करून दाखवणार. बया शिवाय कसलं पडले. तुम्हाला मागाच म्हणलं होतं का ना ह्या पडणार आहे त्या? आधीच सांग, ह्याला म्हणतात सांगून कार्यक्रम करणं. गावाचा बाया, हे चप्पल चेंबली कोणाची तर घे तिकडे. चप्पल चेंबली पडल्या पडल्या तुम्ही. रेडी? करू सुरुवात. तरी पण तुम्ही कशाला पडले त्यांच्या बरोबर? हा,
मला घेऊन पडल्या.
कशाला घेऊन गेले त्यांना? आता सुप्यात राहिलाय. साहेब काय करतात?
ते घरी राहतात.
तुम्ही कुठं जाता मग? पत्र्यावर?
मध्ये आहे कामाला, पीजी मध्ये.
पीजी मध्ये. कसं, love marriage, arrange marriage?
Arrange आहे.
Arrange marriage. इथं लव्ह मॅरेज कुणाचं आहे मग? नाही आहे कोणाचं? भांडणं होतात का?
नाही.
थोडी पण नाही?
होतात कधी.
कधी कधी होतात. ह्यांच्या घरी का मिलिटरीवाले येतात मिटवायला? कधी कधीच होता तो. माघार कोण घेत?
मीच.
हे खोटं बोलताय तुम्ही. तुम्ही कधीच घेऊ शकत नाही माघार, खरं सांगा.
मीच घेत.
बरोबर, ओके. काय प्रगती?
दोन मुलं आहे.
चांगली आहे की प्रगती. हा बायो शिवाई चला इकडे सारखा. छोट्या वहिनी ह्यांना मी विचारलं काय प्रगती, म्हणे दोन मुलं आहे. तुमच्या पुढील प्रगतीसाठी आमच्याकडून हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
शुभेच्छा. वा, ह्या म्हणलं बाबा शुभेच्छा, मी काय म्हणलं, मी फक्त हार्दिक हार्दिक म्हणलं. त्यांना विचारलं काय, म्हणे दोन मुलं आहेत. शी, काही सांगत बसता काय? रेडी? आता आउट होते तुम्ही. तळ्यात तळ्यात.
इकडून रस्ता आहे खायचं हा ना. मेंबर मेंबर पण म्हणतात ना सदस्याला ग्रामपंचायतची. अ वहिनी, अ अ वहिनी इकडे ना. काय नाही, टाटा म्हणायचं, टाटा. आणि ते घड्याळ चार्जिंग करून घ्या. तो एक निरोप द्यायचा. हा का बिचारी माझ्या बहिणीसारख्या आहे. माझं काम आहे जपून जाऊन सांगायचं. रेडी का? तळ्यात. अरे अरे रेडी. मळ्यात तळ्यात तळ्यात. बँकवाले गेले की सारखा. वहिनी तुमचं नाव लय अँटिक वाटलं. सारखं इकडे वहिनी, मला मला मध्ये राहू दे की. हा, हम साथ साथ है. तुमचं काय नाव म्हटलं होते?
चंद्रसेना.
चंद्रसेना. ए त्या बाहुबलीमध्ये कसली सेना होती? देवसेना. कटप्पा बाहू को मारतो, मेरा वचन ही है शासन. तेच विचार करतो ते असं सेना काय ते नाव ऐकलेलं वाटत होतं. तुम्ही असं बघू नका, तुम्हीच जाणार आहेत आता. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. चंद्रसेना गेल्या. तुम्ही का नाही उडी मारली? सारखं वहिनी, त्यांना वाटलं सरपंच जेसीबी आणि ते उचलून ठेवायला. रेडी का? तुम्ही आउट होणार आहे, पडले तर मी जबाबदार नाही. मळ्यात या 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 या, असू द्या असू द्या. हा ए फिरव रे बाळा. ए ताई ही फिरव बस. इकडे इकडे चष्मा असं फिरव. हे बिचारीला ऐकू येत नाही, ऐकू येत नाही ना, म्हणजे आवाज येत नाही ना. आता येतोय. रेडी? तळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. हा वहिनी तुम्ही उखाणा भारी घेतला बरं. काय म्हटलं होतं?
सर्वांना आवडते पुढचं पाऊल.
हा पुढचं पाऊल. हा आता पुढचं पाऊल टाकूनच आउट होणार आहेत तुम्ही. रेडी? तळ्यात. बरोबर? तळ्यात नाही. हा हा वारा आले वारा आले. हा रेडी? मळ्यात तळ्यात. तसं नको ना, चांगलं नाही वाटत. तळ्यात भरते त्यांना. दोन्ही पाय नाही टाकले की आउट. हा मळ्यात मळ्यात. नाही टाकलं. हो नाही टाकलं पाऊल त्यांनी. हा तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. वहिनी बसा दोघी पण उद्या व्हायला गर्दी. छोट्या वहिनी गेल्या, अश्विन वहिनी गेले की. हा सारखं वहिनी,
काय नाही.
तुमचं कधी लग्न झालं?
1.5 वर्ष झालं.
ताजं ताजंच आहे म्हणजे, है ना? तुमची भांडणं होतात का?
खूप.
लव्ह मॅरेज आहे का?
नाही, अरे
आरोजी असताना भांडणं होतात?
हा.
मग कोण कोणाला मारतं?
कोण नाही कोणाला मारत. शब्दाने मारतो, शब्दाने मारतो.
चलाओ ना नैनो से बाण रे. तुमचं कधी झालंय?
3 वर्ष झाली.
1.5 वर्ष आणि 3 वर्ष. यांना ओळखता? बरं, तुम्ही यांना दोघी पण जात आहे. मळ्यात तळ्यात तळ्यात.
काय झालं?
पण थोडा वेळ तो.
काय मग काय झालं तुमचं?
काय ना, बॅलन्स गेला.
रिचार्ज करून या, माझं दुकान आहे का मोबाईलचं? बॅलन्स गेला म्हणे. हां, पण आता जर गेले असं झालं तर आऊट. तळ्या बसून घ्या, मेंबर गेले. हां, रेडी. मळ्या मळ्यात नाही. हां, रेडी. तळ्यात सोडा बाया नाही चांगलं दिसत. हा, त्यांना विचारलं काय प्रगती म्हणे, दोन मुलं आहेत. रेडी का तुम्ही? जाते तळ्यात रेडी. मळ्यात मळ्यात
काय गेली?
मग हे काय रामदेव बाबाची योगासनं करताय का? जाईना बी गेली आई बहीण, राहीना पण गेली. रेडी. तळ्या तळ्या एकदा ट्राय करून, नाही तर 2 4 6 8 9 जणी जिंकल्या. मळ्या तळ्या मळ्या मळ्या. चल रेडी. मळ्या काय गेल्या? तळ्या तळ्या. हा रेडी. मळ्या मळ्या. सगळ्याच वहिनी जिंकल्या. 2 4 6 7.
बचरा ऐ हसीनो, हो मैं आ गया. बजरा ऐ हसीनो, हो मैं आ गया. और हुस्न का दुश्मन इश्क का आशिक, बनी अदा है यार मुजरा बचरा.
चलो सह्याद्री आता धनश्री ताईंना वरती बोलवायचं.
चालेल.
Talyat Malyat नाही घ्यायचं द्यायचं, त्यांचे लय कार्यक्रम असतात आपल्याला.